नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सातारा जिल्ह्यातील बेस्ट वॉटरफॉल, जे की सातारपासून काहीच अंतरावर आहे. सातारा जिल्हा हा पर्यटनासाठी बेस्ट मॉडेल म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये फिरण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. त्यापैकी मी आज तुम्हाला सर्वात सुंदर वॉटरफॉल दाखवणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही Marathi travel guide या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल. नंबर एक, ठोसेघर वॉटरफॉल. सातारा शहरापासून काहीच अंतरावर असणारा ठोसेघर वॉटरफॉल हा सातारा शहरापासून फक्त सव्वीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या इथे आपल्याला तीन वॉटरफॉल बघायला मिळतात. एक म्हणजे मोठा वॉटरफॉल आणि दोन छोटे वॉटरफॉल. मोठा वॉटरफॉल लांबूनच बघावा लागतो, तर छोटे दोन वॉटरफॉल आपण जवळ जाऊन पाहू शकतो. खूप सुंदर असणाऱ्या या वॉटरफॉलला तुम्ही कधी भेट दिली आहे का, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नंबर दोन, केळवली वॉटरफॉल. सध्या साताऱ्यातील केळवलीचा वॉटरफॉल पर्यटकांचे लक्ष वेधत आहे. हा वॉटरफॉल सातारपासून पस्तीस किलोमीटर आहे. या धबधब्याकडे जाण्यासाठी आपल्याला उरमोडी जलाशयाच्या कडेने आपल्याला केळवली गावामध्ये जाऊन तिथून आपल्याला जंगलातून अर्धा तास ट्रेक करावा लागतो. पर्यटकांसाठी आणि ट्रेकर्ससाठी हा वॉटरफॉल खूप सुंदर ठिकाण आहे. त्यामुळे या पावसाळ्यात तुम्ही या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. नंबर तीन, नवजा वॉटरफॉल. नवजा वॉटरफॉल हा सातारा जिल्ह्यातील खूप प्रसिद्ध वॉटरफॉल आहे. या वॉटरफॉलला दोन नावाने ओळखलं जातं, ओझर्डे वॉटरफॉल आणि नवजा वॉटरफॉल. हा वॉटरफॉल सातारपासून सत्तर किलोमीटर आहे. या वॉटरफॉलकडे जात असताना आपल्याला कोयना धरण बघायला मिळते. या पावसाळ्यामध्ये तुम्ही या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. नंबर चार, भांबोली वजराई वॉटरफॉल. या वॉटरफॉलला महाराष्ट्रातील सर्वात उंचीवरून पडणारा वॉटरफॉल म्हणून ओळखलं जातं. हा वॉटरफॉल तीन टप्प्यामध्ये पडतो. या वॉटरफॉलची उंची अठराशे चाळीस फूट इतकी आहे. हा वॉटरफॉल सातारा शहरापासून एकोणतीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या वॉटरफॉलला जाण्यासाठी आपल्याला भांबोली गावामध्ये येऊन तिथून पंधरा ते वीस मिनिटं ट्रेक करून या वॉटरफॉलला भेट देऊ शकतो. या वॉटरफॉलला आपण सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या इथे आपण जाऊ शकतो. निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेला या वॉटरफॉलला तुम्ही नक्की भेट द्या. नंबर पाच, लिंगमळा वॉटरफॉल. हा वॉटरफॉल महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वरमध्ये आहे. हा वॉटरफॉल सातारपासून छप्पन किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. दाट धुके, वारा आणि निवांत वेळ घाल अनेक पर्यटक या वॉटरफॉलला भेट देतात. या वॉटरफॉलला सातारा जिल्ह्यातील सर्वात सुंदर वॉटरफॉल म्हणून ओळखले जाते. या वॉटरफॉलला तुम्ही भेट दिली आहे का, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हे होते सातारा जिल्ह्यातील सर्वात सुंदर वॉटरफॉल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.